नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते सचिनजी पिळगावकर व अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांची मुलगी श्रियाला सगळेच जण ओळखतात. पण श्रियाच्या जन्माच्या पूर्वी त्यांनी एका मुलीला दत्तक घेतलं होतं. पण याच मुलीने मोठं झाल्यावर पिळगावकर कुटुंबावर अनेक आरोप केले. तर तिच्यामुळे श्रियाला एका गोष्टीचा प्रचंड त्रास देखील सहन करावा लागला. सचिन पिळगावकर यांनी त्यांच्या आत्मचरित्रात याबद्दल एक खुलासा केला आहे. श्रियाच्या जन्मापूर्वी सचिन सुप्रिया यांनी करिश्मा मखानी या मुलीला दत्तक घेतलं होतं. या मुलीचे वडील सचिनजी यांचे चांगले मित्र होते. त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात हाच माझा मार्ग एकला यामध्ये या घटनेचा उल्लेख केला आहे. त्यांनी याविषयी भाष्य केलं आहे. करिश्मा ही श्रीमंत घराण्यातील मुलगी होती. लहान असताना तिची आई खूप आजारी होती. तिचे वडील देखील तिला रेस्टॉरंटमध्येच घेऊन यायचे. अशाच एका भेटीत सचिन सुप्रिया यांनी करिश्मा म्हणजेच किटू हिला दत्तक घेतलं. त्यांनी किटूला घरी आणण्याचा विचार केला. सुप्रिया आणि सचिन यांनी मनापासून किट्टूचा सांभाळ केला. तेव्हा ती 3 ते 4 वर्षाची होती. दोघांनी एकत्र येऊन किट्टूला चांगलं सांभाळलं. सचिन आणि त्यांचे मित्र यांनी एकत्र किट्टू फिल्म्स स्थापन केली होती. पण त्यांच्यात काही कारणाने गैरसमज वाढले आणि त्यांनी ती कंपनी बंद केली. नंतर किट्टूचे वडील येऊन तिला लंडनला घेऊन गेले. सचिन यांनी सुप्रिया यांनी तिला कायदेशीररित्या दत्तक घेतलं नव्हतं, पण तिचा उत्तम सांभाळ केला होता. तिचं चांगलं पालनपोषण केलं होतं. तिला चित्रपटात देखील भूमिका दिल्या. करिश्माच्या वडिलांनी पिळगावकर कुटुंबाला कोणतीही पूर्वकल्पना न देता ते किट्टूला घेऊन लंडनला गेले. त्यामुळे पिळगावकर कुटुंबाला प्रचंड मोठा धक्का बसला. सचिन यांनी किडनॅपिंगचे आरोप केले, मात्र त्या कुटुंबाने ते फेटाळले. नंतर सचिन आणि किट्टूच्या बाबांनी मिळून एकत्र पत्रकार परिषद घेतली. यामध्येच किट्टूने सचिन आणि सुप्रिया यांच्यावर खूप गंभीर आरोप केले. यामुळेच आजही श्रिया ही सचिन यांची दत्तक मुलगी असल्याचा गैरसमज सर्वांमध्ये निर्माण झाला होता. त्यामुळे श्रेयाला त्यांची सख्खी मुलगी असल्याचं अनेकांना सांगावं लागतं. या गोष्टीचा पिळगावकर कुटुंबाला खूप मोठा त्रास झाला, असा खुलासा सचिन यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केला आहे. तर मंडळी, मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.